News Marathi 24x7 वाहिनी शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत प्रभावीपणे पोहोचवतोय हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. जिल्ह्यात 2 आठवड्याच्या विश्रांतीनंतर पावसाचं दमदार आगमन झालंय. सर्वत्र मुसळधार पाऊस बरसला तर जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील ढगफुटी सदृश्य पावसाने सलग तिसऱ्यांदा झोडपून काढलंय. परिणामी तालुक्यातील शेलू खडसे येथील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्याचं वृत्त विविध माध्यमातून समोर येत होतं. या वृत्ताची तातडीने दखल घेत रिसोडचे तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. दरम्यान तहसीलदार तेजनकर यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त शेतकरी नकुल पत्रकार यांच्याशी संवाद साधला. यावेळी महसूल निवासी नायब तहसीलदार तसेच मंडळी अधिकारी सुभाष जाधव आणि महसूल कर्मचाऱ्याची या दौऱ्यामध्ये उपस्थिती होती. तहसीलदार यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत पुढील कार्यवाहीसाठी शेतकऱ्यांना आश्वासित केलं. तर ह्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत न्यूज मराठीचा लढा सुरूच राहील असा विश्वास आमचे वाशिम जिल्हा प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी शेतकऱ्यांना दिलाय. शेतकरी बांधवांनो, तुम्ही आवाज द्या, न्यूज मराठी तुमच्या सेवेसाठी हजर असेल. डबल पंचनामा करण्याची गरज नाही म्हणणाऱ्यात काम चुकार तलाठी आणि तहसीलदार तेजनकर यांना प्रशासनातील निगरगट्ट कर्मचाऱ्यामुळे न्यूज मराठीने शेतकरीच्या बांधावर आणूनच दाखवले. त्यामुळे शेलू खडसे येथील शेतकरी आनंदित झाले असून त्यांनी न्यूज मराठीचे आभार मानलेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
नाही, आमचे डोळे, आम्ही आता शेतात फिरून राहिलो ना, तर ते दिसून राहिलं लोकांना ज्यांनी ज्यांनी जलतारे घेतले होते.
त्यांच्या शेतात पाणीच नाही सर.
पाणीच नाही. आता मला सांगा, याची नुकसान भरपाई मिळेल म्हणून किती मिळेल? काही मिळेल ना? त्या 2-3 हजारात तो जलतारा तुमचा चांगला होतो. ते पूर्ण पाणी जमिनीत मुरणार आणि असं साचणार नाही आणि तुमचं पीक खराब होणार नाही. त्याच्यामुळे थोडंसं आता पुढच्या वेळेस तरी तुम्ही लोकांनी जरा पुढाकार घ्या.
ए, याला जाऊ दे एक साईड.
मी नकुल अशोक पत्रकार, राहणार शेलू खडसे, इथला शेतकरी असून माझ्या वावरात काल भरपूर प्रमाणात पूर गेलेला आहे. तर त्या पुरातून माझे ड्रीपचं नळ्या आणि पाईप आणि फिल्टर सगळं वाहून गेलेलं आहे. स्प्रिंकलरचा सट वाहून गेलेला आहे. माझी हळद खराळून गेलेली आहे. माझी सोयाबीन खराळून गेलेली आहे. हा पूर या 30 दिवसात दोनदा गेलेला आहे. याबाबत मी प्रशासकीय अधिकारी तलाठी साहेब यांना विनंती केली की बुवा पुन्हा एकदा माझा सर्वे करा, पंचनामा चा सर्वे करा. तर त्यांनी मला असं उत्तर दिले की एकदा सर्वे झालेला आहे, पुन्हा सर्वे होणार नाही. तरी माझी शासनाला आणि तहसीलदार मॅडमना आणि माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती आहे की यांनी या गोष्टीचा तात्काळ पंचनामा करून मला नुकसान भरपाईची मदत करावी. नमस्कार.